गावाच्या शेवटच्या बाजूला एक जुनं घर होतं. छपरातून पाणी गळत होतं आणि आत शेतकरी रामू झोपलेला होता. तापाने फणफणलेला होता, तरी डोळे आकाशाकडे. कधीकाळी त्याचं घर हसत होतं. शेतीत पीक डुलायचं, आई वरण-भात काढायची आणि बायको हिरव्या साडीने घर उजळवायची. पण वर्षानुवर्षं पावसामुळे एक एक ऋतू हातातून निसटला. बियाणं पेरलं, पण उगवलं नाही. उगवलं तरी बाजारात दर मिळाला नाही. बँकेचं कर्ज फुगलं. सावकार दर आठवड्याला येऊ लागला. "किती वेळा सांगितलं रामू, पैसे भर." आणि तो बिचारा मान खाली घालून बसायचा. एकदा मुलगा विचारतो, "बाबा, माझं शिक्षण थांबवू नको." रामूच्या डोळ्यात पाणी आलं. "मुला, शेती नाही, पण तुझं भविष्य नक्की उगवेल." तो स्वतःच्या कपाळावरच्या आठी विकत राहिला. दिवसातून एकदा भाकरी खायचा, तरी बायको म्हणायची, "तू खा आधी, आम्ही नंतर खाऊ." एक दिवस विहिरीच्या काठेवर बसून तो स्वतःशी बोलत होता. "आई-बाप गेले, शेती गेली, पोरगं शिकायला गावात गेलं. आता राहिलंय फक्त माझं शरीर. तेही ओझं झालंय." रात्रीच्या अंधारात रामूने एक चिठ्ठी लिहिली. "शेती हरली, माणुसकी हरली, पण एक बाप आपल्या लेकरांसाठी झिजला. हे फक्त विहिरीला सांगा." शेवटचा श्वास घेतला आणि विहिरीत उडी मारली. दुसऱ्या दिवशी गावात पाण्याऐवजी अश्रू काढणारी विहीर होती. आणि रामूने त्याच विहिरीच्या कडेला शेवटचा श्वास घेतला.